Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
निसर्गातील प्रत्येक चराचरामध्ये ईश्वराचा अंश असतो याची जाणीव ठेवून जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकांनी पशुधन बचाव मोहिमेअंतर्गत पूरग्रस्त मुक्या जनावरांना पशुखाद्य वाटपाचा उपक्रम समाजाला दिशादर्शक ठरणार असल्याचे गौरवोद्गार मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सेवानिवृत्त शिक्षकांच्या वतीने पशुखाद्य वाटप करण्याच्या कार्यक्रमात काढले. परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी पूरग्रस्तांना मदत करण्याबाबत जिल्हा परिषद कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींना आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत Solapur Jilha Parishad सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने शिवानंद भरले यांच्या कल्पनेतून सुचलेल्या पशुधन बचाव मोहिमेअंतर्गत सीना नदीच्या महापुराने बाधित झालेल्या गावातील मुक्या जनावरांना पशुखाद्य देण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षकांनी दोन लाख साठ हजारांचा निधी जमा केला. त्यातून सात टन पशुखाद्य खरेदी केले. त्याचे वाटप प्रातिनिधिक स्वरूपात दहा शेतकऱ्यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिक्षणाधिकारी कादर शेख, पशुधन अधिकारी विशाल येवले उपस्थित होते. पूरग्रस्त बाधित गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जिल्हा परिषद सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने राज्याध्यक्ष शिवानंद भरले, जिल्हा अध्यक्ष सुभाष फुलारी, सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष वीरभद्र यादवाड, सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे संचालक शिवाजी पाटील, सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष काळप्पा सुतार, सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे सिद्धराम शेगाव, दयानंद वठारे, शिक्षक संघाचे राज्य सदस्य रेवणसिद्ध हत्तीरोग, शिक्षक संघाचे राज्य सदस्य रेवणसिद्ध आदींनी हे पशुखाद्य शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन वाटप केले.